सण आयलाय गो आयलाय गो नारली पुनवचा, मनी आनंद मावना कोल्यांचे दुनियेचा.
अरे बेगीन बेगीन चला किनारी जाऊ देवाचे पुंजेला, हात जोडून शी नारळ सोन्याचा देऊया दर्याला. सण आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवचा, मनी आनंद मावना कोल्यांचे दुनियेचा.
दरवर्षीप्रमाणे यंदाही सारसोळे जेट्टी इथे मोठ्या जल्लोषात आणि भक्तिभावाने नारळी पौर्णिमा साजरी करण्यात आली. सारसोळे येथून सुरुवात झालेल्या पालखी मिरवणुकीत माजी आमदार आणि Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक हे सहभागी झाले होते. पालखीत सोन्याचा नारळ ठेवून वाजत गाजत पालखी सारसोळे खाडीच्या दिशेने रवाना झाली. यावेळी कोळी बांधव आपल्या पारंपरिक वेशभूषेत या मिरवणुकीत सहभागी झाले होते. महिलांचे पारंपरिक पेहराव, दागिने सर्वांचंच लक्ष वेधून घेत होते. यावेळी पारंपरिक संगीताच्या तालावर अनेकांनी ठेका सुद्धा धरला होता. नारळी पौर्णिमेचं औचित्य साधून सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून संदीप नाईक प्रतिष्ठानच्या वतीने मच्छीमारीसाठी जाणाऱ्या मच्छीमार बांधवांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जीवनरक्षक ठरणारे लाईफ जॅकेटचं वाटप या प्रसंगी मोठ्या संख्येनं उपस्थित मच्छीमार बांधवांना संदीप नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलताना संदीप नाईक यांनी नारळी पौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा देत हा उत्सव म्हणजे सर्वांच्या एकतेचं प्रतीक असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली.
समुद्रानं शांत व्हावं, सगळ्यांची समृद्धी व्हावी, भरभराटी व्हावी, याकरता कोळी बांधव समुद्राचं पूजन करत असतात. मी संपूर्ण नवी मुंबईमधील आगरी कोळी बांधव जे या उत्सवामध्ये सम्मिलित झालेले आहेत आणि रक्षाबंधन देखील संपूर्ण आज संपूर्ण भारतामध्ये आज साजरी केली जात आहे, संपूर्ण जगात साजरी केली जात आहे. या रक्षाबंधनाच्या आणि नारळी पौर्णिमेच्या मी सर्व नागरिकांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
पुढे त्यांनी संदीप नाईक प्रतिष्ठानच्या वतीने वितरित करण्यात आलेल्या लाईफ जॅकेट वाटप करण्यामागील आपली भूमिका सुद्धा स्पष्ट केली. संदीप नाईक पुढे म्हणाले की आजच्या या स्पर्धात्मक युगात मच्छीमार व्यवसायामध्ये देखील आधुनिक तंत्रज्ञानाचा समावेश झालाय. त्यामुळे या व्यवसायात मच्छीमार बांधवांना पाठबळ देण्यासाठी ते नेहमीच कटिबद्ध असतील.
आणि प्रामुख्यानं जे होड्या घेऊन जे समुद्रात जातात त्यांच्या सेफ्टी करता जर लाईफ जॅकेट असेल तर नक्कीच एक त्यांना त्यांच्या एकंदर त्या प्रवासामध्ये सुरक्षता ही त्यांना प्रदान करू शकतो. किंबहुना एखादी घटना जर समुद्रामध्ये घडली तर त्यांना मदत करण्याकरता देखील लाईफ जॅकेट हे त्यांना मदतगार ठरू शकतं. त्यामुळे आज नवी मुंबईतील विविध ठिकाणी जिकडे कोळी बांधवांचं त्या ठिकाणी वास्तव्य आहे, किंबहुना समुद्रामध्ये होड्या घेऊन जाणाऱ्या कोळी बांधवांची संख्या आहे. अशा ठिकाणी संदीप प्रतिष्ठानच्या माध्यमातून लाईफ जॅकेटची वाटप केली गेली. हा कोळी बांधव परंपरागत त्यांचा व्यवसाय सुरू ठेवत असताना अनेक पिढ्या या व्यवसायामध्ये आहेत. या बदलत्या परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांचा व्यवसाय चांगल्या पद्धतीनं करावा आणि अजून आधुनिक गोष्टी ज्या आपल्या भारतामध्ये उपलब्ध आहेत, भारताच्या बाहेर देखील आहेत, अजून त्यांचा स्तर वाढवण्याकरता विविध चांगल्या याच क्षेत्रांमधील व्यवसायामध्ये या कोळी बांधवांनी, आगरी बांधवांना आलं पाहिजे आणि त्याकरता त्यांना प्रोत्साहित करत असताना त्यांना योग्य मार्गदर्शन तरी मिळालं पाहिजे. ही नवीन पिढी शिक्षित पिढी आहे. आगरी कोळी समाजाची ही पिढी शिकलेली पिढी आहे. या व्यवसायामध्ये अजून अनेक संधी आहेत ज्या माध्यमातून त्यांचा स्वतःचा आणि समाजाचा उच्च उत्कर्ष हे कोळी बांधव, आगरी बांधव साधू शकतात. त्याकरता यांना पाठबळ देण्याची गरज.
या प्रसंगी माजी नगरसेवक सूरज पाटील, गिरीश म्हात्रे, समाजसेवक गणेश भगत, सारसोळे ग्रामस्थ, आगरी कोळी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सण आयलाय गो आयलाय गो नारली पुनवचा, मनी आनंद मावना कोल्यांचे दुनियेचा.